माणगावतर्फे वरडी पंचायत समिती गणाचे उमेदवार महेश विरले यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. आज प्रचाराच्या चौथ्या दिवशी हक्काच्या कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत प्रचार करत असताना नागरिकांचा असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून काम पाहत असताना ग्रामपंचायत हद्दीत कोट्यवधी रुपयाची विकास कामे महेश विरले यांच्या माध्यमातून झाली आहेत. रस्ते, गटारे, पाणी, स्वच्छता याकडे महेश विरले यांनी जास्त भर दिली आहे. पंचायत समितीचे कोणतेही पद नसताना महेश विरले यांनी अनेक विकास कामे पंचायत समिती विभागात केली आहेत. महेश विरले यांचं काम मागील 10 वर्षापासून अविरत सुरू आहे. त्यामुळे विकासाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून महेश विरले यांच्याकडे पाहिले जात आहे. नागरिकांच्या समस्या व वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहेत. याच विकास कामांची पोचपावती जनता मतदान पेटीत देईल असा विश्वास महेश विरले यांनी व्यक्त केला आहे. यावेळी प्रतिक्रिया देताना महेश विरले यांनी म्हटले की, कोल्हारे गावातून मला भरभरून प्रेम मिळालं असून कोल्हारे गावची जनता माझ्यासोबत आहे, त्याचा मला अभिमान आहे. संपूर्ण माणगावतर्फे वरडी पंचायत समिती गणात सर्वात जास्त मताधिक्य हे कोल्हारे ग्रामपंचायतमधून होणार आहे. येणाऱ्या 9 फेब्रुवारीला सरपंच पदाचा कार्यकाळ मुदत संपणार असून याच दिवशी या विजयाचा गुलाल ग्रामस्थ मला देणार आहेत. एक पर्व संपून दुसऱ्या नवीन पर्वाला सर्वांच्या सहकार्याने सुरुवात होणार असल्याचे महेश विरले यांनी सांगितले.
खूप चांगला प्रतिसाद आहे. हा माझा घरच आहे आणि खरोखर घरामध्ये आल्यासारख्याच वागणूक आज मिळते तशी. कोल्हारे गाव जेवढी मला विकास कामं करता आली तेवढी माझं गाव म्हणून मी करण्याचा प्रयत्न केला आणि पूर्णसुद्धा केलेले आहेत. ह्या कोल्हारे गावामध्ये जो मला प्रेम मिळतं आहे, आज उत्स्फूर्त पूर्ण कोल्हारे गावची जनता, आज पूर्ण ग्रामस्थ सोबत आहेत, याचा खूप मला अभिमान आहे, कारण की हीच माझी पोचपावती इथे केलेल्या कामांची. दुसरी गोष्ट की आपण आज अचानक आलेलो उमेदवार नाही आहेत. आज गावासाठी जरी मी धामोते गावातला असलो तरी मी ह्या कोल्हारे गावचाच एक ग्रामस्थ आहे असं समजतो आहे, कारण की गेली 9 वर्ष जसं मी धामोते गावात काम करतो आहे तसं कोल्हारे गावातसुद्धा काम करतो आहे. ह्या पंचायत समिती गणामधील सर्वात जास्त मताधिक्य ह्या ग्रामपंचायतमध्ये होणार आहे, कारण की या ग्रामपंचायतमधला प्रेम खूप आहे आणि जी जी कामं तोंडात बोलल्यात, आज मागच्या 4 वर्षापूर्वीची परिस्थिती सर्वांना अनुभवले, कसे धुलमय आणि खड्ड्यातले रस्ते होते, पाण्याची गैरसोय, स्ट्रीट लाईट, अंधारमय रस्ते, हे सर्व दूर करून आज सर्व रस्ते कॉन्क्रीटचे झालेत, स्ट्रीट लाईट झाल्यात, गटारांचं नियोजन चालू आहे, ॲम्ब्युलन्सपासून सर्व. आणि आपली एकमेव ग्रामपंचायतीशी कोणत्याही प्रकारचे चार्ज आपण ठेवले नाही, सर्व सर्व दाखल्यापासून सर्व गोष्टी मोफत आहेत. त्याची पोचपावती आज आपल्याला 9 तारखेला मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट सांगू इच्छितो आहे की येत्या 9 तारखेला माझा सरपंच पदाचा कालावधी संपत आहे आणि 9च तारखेला विजयाचा गुलाल ही सर्वच्या सर्व ग्रामस्थ मला देणार आहेत. तर एक पर्व संपवून दुसऱ्या नवीन पर्वाची सुरुवात या सर्वांच्या साक्षीने होणार आहे. धन्यवाद.